मित्र हो, आपल्या अवतीभोवती अशा असंख्य वास्तू आहेत ज्यांचा इतिहास लाखो वर्षापूर्वी निर्माण झालेला आहे. अशाच लाखो वर्षापूर्वी निर्माण झालेल्या लोणार सरोवराविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर शान राईट नावाचे एक संशोधक आहे. त्यांनी ते जगातील विवरांवरती अभ्यास करतात, संशोधन करतात. तर त्यांनी लोणार सरोवराशी संशोधन केले असता हे सरोवर पाच लाख सत्तर हजार वर्षापूर्वी अस्तित्वात आल्याचे त्यांनी सांगितले. अर्गॉन डेटिंगद्वारे या सरोवराचा सखोल अभ्यास करता आला. एक पॉईंट आठ किमी व्यासाचे हे सरोवर महाराष्ट्रामधील बुलढाणा जिल्ह्यामधील लोणार या ठिकाणी आहे. पाच लाख सत्तर हजार वर्षापूर्वी पृथ्वीवरती एक उल्कापिंड येऊन आदळला. तो आदळल्याच्या नंतर पृथ्वीवरती जे शंभर किलोमीटर व्यासामध्ये अचानक तापमान वाढले आणि त्या क्षेत्रामध्ये जेवढेही सजीव प्राणी होते ते मृत्युमुखी पडले. आणि हा त्यावेळेस मानवाची पूर्वस्थित अवेलेबल अस्तित्वात होते, ज्यांना आताचे शास्त्रज्ञ होमोसेपियन्स असे म्हणतात. काही शास्त्रज्ञांच्या मते हे विवर हे सरोवर ज्वालामुखीमुळे तयार झालं असावं असं त्यांचा अंदाज होता, परंतु तो ती माहिती चुकीची ठरली. लोणारमधील पाणी अतिशय क्षारयुक्त आहे, ते पाणी पिण्यायोग्य नाही आणि त्यामध्ये जलचर पा प्राणीही राहू शकत नाही. दोन हजार वीसच्या जून महिन्यामध्ये ह्या सरोवरातील पाणी अचानक पिंक कलरमध्ये कन्वर्ट झालं होतं. जिओलॉजिस्ट व मायक्रोबायोलॉजिस्ट बरेच दिवस यावरती काम करत होते की हे पिंक कलरमध्ये कसं कन्वर्ट झालं.
दोन हजार वीसचा उन्हाळा जास्त कडक होता, त्यामुळे पाण्याचं जास्त प्रमाणात बाष्पीभवन झाल्यामुळे लोणार सरोवरातील पाणी कमी झालं. लोणार सरोवरामध्ये हॅलोफिलिक बॅक्टेरिया जास्त प्रमाणात आहेत. हॅलोफिलिक बॅक्टेरिया पिंक कलरचं सेगमेंट तयार करतात. हॅलोफिलिक बॅक्टेरियांना क्षार जास्त आवडतात. त्यांची संख्या पाणी पातळी कमी झाल्यामुळे वाढली, म्हणून दोन हजार वीसच्या जूनमध्ये गुलाबी किंवा पिंक कलरमध्ये पाणी रूपांतरित झालं.
लोणार सरोवराच्या संवर्धनाचे अनेक वर्षापासून प्रयत्न चालू आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष होत गेलं. आता हे प्रकरण न्यायालयामध्ये गेलेलं आहे. न्यायालयाने त्यावरती एक कमिटी नियुक्त केली. लोणारचे पाणी वापरण्यास बंदी आहे, कारण त्यामुळे लोणार सरोवराच्या इकोसिस्टमला धोका जाणवतो. बदलत्या काळानुसार लोणार सरोवराच्या सभोवताली व मानवी वस्ती निर्माण होत गेलेली आहे. सर्वात जुनी तिथं भगवान नरसिंहाची मूर्ती एक आहे, जी पाचव्या शतकामधील आहे, जिला कोटक काल असं म्हटलं जातं. आणि काही मंदिरे आहे जी नामशेष होत आलेली आहे, ज्यांच्या तिथं फक्त संरचना दिसत आहे, प्रत्यक्षात तिथं त्या ते मंदिराचे काही अवशेष जास्त शिल्लक राहिलेले नाही. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.